जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
शिर्डीत जे.पी.नड्डा यांच्या सभेसाठी अभूतपूर्व मोटरसायकल रॅली. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समर्थकांचे शक्तीप्रदर्शन. शिर्डी शहरात नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री नामदार जे.पी.नड्डा यांच्या उपस्थितीत झालेल्या या सभेला शिर्डी परिसरातील भाजप कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनी उत्साहात गर्दी केली. नड्डा यांच्या आगमनानिमित्त शिर्डी विमानतळापासून सभास्थळापर्यंत काढलेल्या मोटारसायकल रॅलीने संपूर्ण शहरात उत्साही माहोल निर्माण केला. सहा ते सात किलोमीटर वाहनांच्या रांगा. जिल्ह्यात कधीही न झालेली एवढ्या मोठ्या प्रमाणातील मोटरसायकल रॅली या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरली. रॅलीच्या मार्गावर सहा ते सात किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या दिसून आल्या. कार्यकर्त्यांनी फुलांची पुष्पवृष्टी करत आणि जयघोषाच्या गजरात स्वागत केले. ठिकठिकाणी उभारलेल्या स्वागत कमानींनी रॅलीचा मार्ग सुशोभित केला होता. सलीम शेख सहप्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.